बारामतीच्या मुस्लिम को-ऑपरेटिव्ह बँकेच्या सभासदांच्या वतीने नवनियुक्त चेअरमन, व्हाईस चेअरमन यांचा सत्कार संपन्न. बारामती मुस्लिम को-ऑपरेटिव्ह बँकेचे चेअरमन तनवीर इनामदार व व्हाईस चेअरमन ॲडव्होकेट आयुबभाई शेख यांचा भव्य सत्कार, नागरी सत्कार मुस्लिम को-ऑपरेटिव्ह बँकेच्या सभासदांच्या वतीने करण्यात आला. महाराष्ट्र विधान परिषदेचे तालिका सभापती तथा आमदार इद्रिस नायकवडी यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम संपन्न झाला. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष प्रदीपदादा गारटकर, बारामती सहकारी बँकेचे चेअरमन सचिन सातव, माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे ज्येष्ठ संचालक योगेश भैया जगताप, बारामती सहकारी बँकेचे ज्येष्ठ संचालक advocate Girish Kulkarni, I M I S M T चे प्रमुख किशोरजी भापकर साहेब, ज्येष्ठ उद्योजक फक्रूशेठ भोरी, रिटा आसी police assistant police commissioner Isaac Bagwan साहेब, महिला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या शहराध्यक्षा अनिताताई गायकवाड, मुस्लिम बँकेचे संचालक बबलूभाई सय्यद, सादिकभाई लुकडे, सौ आयशा फिरोज तांबोळी, सौ अंजुम सलीम मणियार, माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक दिलीप नाना ढवण पाटील, शिक्षण मंडळाचे माजी सभापती हाजी कामरुद्दीन सय्यद इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी आमदार इद्रिस नायकवडी, योगेश भैया जगताप, सचिन सातव, हाजी कामरुद्दीन सय्यद, हाजी शब्बीर कुरेशी इत्यादींनी आपले मनोगत व्यक्त केले. सत्कार मूर्ती तन्वीर इनामदार व ॲडव्होकेट आयुबभाई शेख यांनी सत्कारला उत्तर देताना भव्य सत्कार आयोजित केल्याबद्दल आयोजक एकता ग्रुपच्या सर्व सदस्यांचे व मुस्लिम बँकेच्या तमाम सभासदांचे आभार व्यक्त केले. या प्रसंगी मुस्लिम समाजातील ज्येष्ठ नागरिक व मार्गदर्शक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बारामती शहरातील कुरेशी बांधव, तांबोळी बांधव, बागवान बांधव, मोमीन बांधव, आत्तार मणेर, शिकेलकर, पटवेकर बांधव, एकता गृहनिर्माण संस्था, कसबा मुस्लिम जमात, झारी समाज बांधव, दर्गा मस्जिद ट्रस्ट, अशरफी जलालीभाई ग्रुप, बारामती शहर चिकन विक्री संघटना, अखिल भारतीय हिंदू खाटीक संघटना, महाराष्ट्र राज्य मुस्लिम कोऑपरेटिव्ह बँक कर्मचारी वर्ग इत्यादी संघटनांच्या वतीने तसेच वैयक्तिक सभासद बांधवांच्या वतीने पुष्पगुच्छ देऊन नवनियुक्त चेअरमन व व्हाईस चेअरमन यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी एकता ग्रुपच्या सर्व सदस्यांनी परिश्रम घेतले. सूत्रसंचलन अल्ताफ सय्यद यांनी केले तर आभार सुभान कुरेशी यांनी व्यक्त केले.
ज्या अशिक्षित मुस्लिम समाज आहे, ज्या मुस्लिम समाजापर्यंत शिक्षणाची दारं उभी नाही, त्यांच्या प्रत्येकाच्या घरात जाऊन त्यांचे फॉर्म भरून जास्तीत जास्त निधी त्या कुटुंबाला स्वावलंबी करण्यासाठी महाराष्ट्रात जर कुठल्या एका युवकाने केला असेल तर इनामदार साहेब, तू आता तर सर्वात चांगल्या मताने निवडून आलाच आहे, पण आम्ही बारामतीकर म्हणून इथून पुढच्या एक पंधरा वीस वर्ष तरी त्याला तुमच्याबरोबर ठेवलं पाहिजे. ऐका.
की आपण सहकार विभाग जोपर्यंत सशक्त होत नाही तोपर्यंत शेवटच्या घट समाजाच्या शेवटच्या घटकाला पैसे मिळत नाही. कारण की आपण सोडलं तर कमर्शियल बँक्स असतात, त्यांचं व्याजदर आपल्याला माहिती आहे, प्रायव्हेट बँक असतात, एन बी एफ सी असतात किंवा नॅशनलाइज बँक असतात. नॅशनलाइज बँक तर कोणाला उभंच करत नाही. त्यामुळं आपल्याला शेवटच्या घटकापर्यंत पैसे जर काय पोचवायचं खरं काम भारतामध्ये चांगल्या पद्धतीने मागच्या अनेक वर्षापासून केलंय, ते केवळ आणि केवळ नागरिक सहकारी बँकांनी केलेलं आहे.
त्याच्यात अल्ताफचा पण सुद्धा सिंहाचा वाटा आहे. तुम्ही सांगितल्याप्रमाणे जगताप साहेब, नक्कीच अजून येणारे पंचवीस वर्ष अल्ताफ आमच्या बरोबर राहील ही गवाही या ठिकाणी देतो. आणि शेवटी आज दादाचं जे काम महाराष्ट्रभर चालू आहे, दादा नेहमी आमच्या पाठीशी उभे आहे. परवा सुद्धा आम्ही त्यांनी आम्हाला बोलून घेतलं चेअरमन व्हाईस चेअरमनला. अल्ताफ भाईने ते मीटिंग अरेंज केली. आम्हाला सांगितलं सहकार क्षेत्राचे जे काही तुमचे प्रश्न असतील ते सगळे सोडून द्यायचे, ते सोडवायची जबाबदारी दादाने या ठिकाणी आमच्या समोर घेतली.
आणि बारामतीकर बरोबर मी अल्ताफ बरोबर मी बाजूलाच बसवत बसलोय अकरा वर्ष. आणि आम्ही बसून कामं असे केलेले की त्या ते सुद्धा खुश होतील आणि बारामतीकर सुद्धा खुश होतील. त्र्याण्णव वर्ष ये बैंक के हुए हैं, लेकिन अब वक्त है जोरों से आगे बढ़ना. हम तीस साल में छह करोड़ से छह सौ साठ करोड़ पे पहुंचे हैं. हमारी दुआ और आपकी दुआ से ये छह हजार करोड़ दस साल में कर.
मी मुद्दाम म्हटलं, आज काय वाटेल ते झालं तरी अल्ताफभाईच्या कार्यक्रमाला आणि तन्वीरभाईच्या सत्काराला जायचं, कारण मला वेग तेच लोक वेगवेगळे नंबरवर फोन करतात. लेकिन आप ध्यान मत दो अल्ताफ भाई, आप जिस भी काम के लिए जहां भी मुझे बोलोगे, अजय दादा ने मुझे ताकत दी है, वो ताकत का इस्तेमाल इंशाल्लाह आपके पूरे काम करने के लिए इसमें कोई दो राय मत रखो. और जब भी जरूरत पड़ेगी मुझे बोलो, इंशाल्लाह ये बंदा आपकी खिदमत के लिए हाजिर होगा, क्योंकि दादा ने बनाया है इसलिए आमदार भी आप जैसे लोगों को मदद करो. हे क्या मिरवायला आमदार केले का? नाही, नाही मिरवतील अजिबात नाही. प्रत्येकाला कोणीही रात्री दीड वाजता दोन वाजता मला फोन केला तर मी उचलणारा एकमेव आमदार आहे महाराष्ट्राचा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.